आणि एवढ्या प्रचंड संख्येने जमलेलं सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की दीड ते दोन तास आम्हाला आपल्या गावामध्ये यायला उशीर झाला, पण शिरसोडी आणि त्या पाच सात गावामध्ये एवढा प्रचंड प्रतिसाद होता आणि तिथल्या सगळ्या तरुण मुलांनी पुन्हा सभा संपल्यानंतर इंदापूर शहरात म्हणजे आम्हाला रॅली काढायची, त्यामुळे आता उमेदवाराला काही नाही म्हणता येत आणि त्यामुळं विलंब जरी झाला असला तरी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, याचा अर्थ असा आहे की तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर या तालुक्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र आपल्या सर्वांच्या साक्षीने उभं राहिलेलं आहे. मित्रांनो, मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. महाविकास आघाडीमध्ये अखिल भारतीय काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष आणि छोटे मोठे अजून बरेच आपले काही मित्र पक्ष आहेत. या सर्वांच्या वतीनं माझी उमेदवारी घोषित झाली आणि म्हणून आपल्याला सर्वांना आता वीस तारखेला मतदान का करायचंय, या निवडणुकीमध्ये प्रचाराचा मुद्दा काय, या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला बदल का करायचा आहे, याच्यावरही बोलणं मला वाटतं आवश्यक आहे. आणि म्हणून निवडणुकीचा पहिला मुद्दा असा आहे की माझ्या विरोधामध्ये जे दोन उमेदवार आहेत, कोणाचे नाव घेणार नाही, पण त्या दोन उमेदवारांनी आदरणीय पवार साहेबांना का सोडलं? ज्या पवार साहेबांनी एका उमेदवाराला छत्रपती कारखान्याचं चेअरमन केलं, जिल्हा बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, दोन वेळा विधानसभेचा आमदार केलं, राज्यमंत्री पद दिलं, सहा महत्वाची खाती दिली, सोलापूरचं पालकमंत्री पद दिलं, स्वतःचा व्यवसाय करण्याकरता पवार साहेबांनी त्यांना एजन्सीज मिळवून दिल्या. आणि मग ज्या वेळेस पवार साहेबांच्या पक्षामध्ये बंड झालं त्यावेळेस आपले हे महाशय त्यांनी काय केलं, त्यांनी पवार साहेबांशी गद्दारी केली. ज्या पवार साहेबांमुळे आपण एक दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला कर्जत जामखेडला गेलता, शेवटच्या सभेला पवार साहेबांनी यावं म्हणून तिथं लोटांगण घातलं आणि पवार साहेब शेवटी शेवटी इंदापूरला आले आणि त्यांनी भाषण केलं, पवार साहेबांनी आवाहन केलं, म्हणून आपण निवडणूक जिंकता जिंकता हरलो आणि तो उमेदवार एकोणीसला निवडणूक हारता हारता जिंकला. एवढं सगळं साहेबांनी दिल्यानंतर तुम्ही साहेबांची गद्दारी का केली, हा खरा पहिला प्रश्न आहे निवडणुकीमध्ये. दुसरा प्रश्न, जे दुसरे उमेदवार आहेत त्यांनाही जिल्हा परिषदला सभापती केलं, त्यांनाही राज्यमंत्री पदाचा दर्जा पवार साहेबांनी दिला. मग म्हणले आम्ही आता राजकारण सोडून दिले, आम्हाला व्यवसाय करायचा आहे, आम्हाला उद्योगपती व्हायचंय. चांगली गोष्ट आहे. साहेबांनी परवानगी दिल्या, साहेबांनी मदत केली, साहेबांनी प्रकल्प उभा करण्यामध्ये जे लागणारं सगळं सहकार्य केलं. त्याचबरोबर एखाद्या प्रकल्पाला परवानगी देताना कायदा आडवा येतो म्हणून कायदा बदलला. आणि एवढं सगळं केल्यानंतर तुम्हीही पवार साहेबाला का सोडलं, हा सुद्धा मोठा प्रश्न ह्या निवडणुकीमध्ये आहे. मग आता इथं बसलेली सगळी माणसं आहेत, त्यांना पवार साहेबांनी काय दिलं का नाही दिलं हा विचार कोणी केला का? ही सगळी माणसं तुम्ही सोडून गेला पवार साहेबाला, आम्ही सगळी पवार साहेबांच्या मागे उभा राहिलो. आणि आज अशी परिस्थिती आहे, गद्दारांच्या मागे जायचं, पवार साहेबाला फसवणाऱ्याच्या मागे जायचं का पवार साहेबांना मतदान करायचं, हा खरा सवाल ह्या निवडणुकीमध्ये आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या विचाराला मतदान आपण करा हे आवाहन करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी मित्रांनो आलेलो आहोत. दुसरा मुद्दा महत्वाचा आहे, साठ वर्ष पवार साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये लोकांच्या करता काम केलं. काय केलं ह्यांनी? पवार साहेबांचा पक्षच पळवून नेलं, पक्षाचं नावही पळवून नेलं, चिन्हही पळवून नेलं, आमदारही पळवून नेले, मंत्री पळवून नेले, खासदारही पळवून नेले. आणि आपले जे महाशय आहेत त्या तालुक्यातले, त्यांनी तर स्टॅम्प पेपरकडून पाच हजार स्टॅम्प आणले, स्टॅम्प पेपर.
आणि त्याच्यावर ॲफिडेविट केलं वकील साहेब आणि सांगितलं की आमचीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, पवार साहेबांची डुप्लिकेट आहे म्हणले. काय म्हणले ते? आणि ते दोन टेम्पो भरून ॲफिडेविट कुठे नेले? मुंबईला नेले. मुंबईवरनं कुठे नेले? दिल्लीला नेले. आणि मग निवडणूक आयोगाने हेरिंग लावलं. त्या हेरिंगमध्ये पवार साहेबांना सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत त्या कोर्टामध्ये उभा केलं. पवार साहेब त्या बाकड्यावर, असं जे बाकडं असतं त्या बाकड्यावर सहा तास बसून राहिले आणि मग शेवटी निकाल दिला. काय निकाल दिला की पवार साहेब तुमची राष्ट्रवादी खरी नाही, ती ॲफिडेविट करून दिलेली राष्ट्रवादी खरी आहे. म्हणजे बघा, ज्या माणसानं एकोणीसशे नव्याण्णव ला पक्ष काढला त्या पक्षाच्या अध्यक्षाला म्हणले तुम्ही डुप्लिकेट आहे, आणि जे डुप्लिकेट वागले त्यांना म्हणले तुम्ही ओरिजिनल आहे. हा प्रश्न गंभीर आहे की एवढं मला सांगा. ज्या माणसाने एवढं देऊन पवार साहेबाला सोडलं तो माणूस कालठणकराला आणि इंदापूर तालुक्याला सोडायला किती वेळ लागेल? आता जसं पवार साहेब एकटे पडले तशी अवस्था आता माझी पण झालेली आहे. पंधरा वीस पंचवीस वर्ष मोठ्या भाऊंच्या काळामध्ये काम करत असताना भाऊंनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार केलं, मंत्री केलं, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्हाला राजकारणाचे धडे शिकवले. जी माणसं आम्ही मोठी केली ती माणसं ठराविक बरं का, सगळी नाही, ती माणसं मागच्या चार आठ दिवसामध्ये निवडणुकीच्या ऐन तोंडावर मला सोडून गेली, पवार साहेबालाही सोडून गेली, पक्षालाही सोडून गेली, नेत्यालाही सोडून गेली. आणि मग ह्या स्टेजवरून उठायचं जाऊन त्या स्टेजवर बसायचं, हा आयाराम गयारामचा एक नवीन फॉर्म्युला या तालुक्यामध्ये त्यांनी निर्माण केलेला आहे. त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ उद्याच्या वीस तारखेला मित्रांनो आलेली आहे.
दाखवणार, जनता दाखवणार.
आणि ते काय म्हणतात आता भाषणामध्ये सांगतो, म्हणजे हर्षवर्धन पाटील आता म्हणजे तिथे फक्त चार माणसं राहिले, म्हणजे माझे किती चार, कोण माहिती का? मी, माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझी मुलगी, संपले. म्हणजे कोण राहिले हर्षवर्धन पाटील? हे निमगावच्या सभेत माझ्याबद्दल वक्तव्य काढले, इंदापूरच्या सभेत तर त्यांनी काय शब्द उच्चारला, अजितदादा पवार महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे नेते, कुणाबद्दल कुठेही जाऊन काहीही बोलण्याचा अधिकार मला वाटतं काळ भैरवनाथांनी फक्त त्यांना दिलेला आहे.
दुसऱ्याला नाही अधिकार. त्यांनाही मला या ठिकाणी सांगायचं आहे की हर्षवर्धन पाटलाचं चार माणसाचं कुटुंब नाही, तर सारा इंदापूर तालुका हा माझा संसार प्रपंच आहे. आणि याचं उत्तर तुम्हाला उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामधून कळणार आहे. आणि म्हणून या दोन मुद्द्याला आपण अधिक प्राधान्य देण्याची गरज आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, ह्यांना असं वाटायला लागले ह्या काही आपल्या विरोधी लोकांना की जसं काही तालुका आमच्या दावणीलाच बांधलाय, काय तुमचं योगदान आहे तालुक्यामध्ये? दहा वर्ष तुम्ही आमदार झाला म्हणजे तालुक्यात तुमचं योगदान आहे का? कैलासवासी मोठे भाऊ असल्या असल्यापासून त्यांच्यावर काम करणारे घोलप साहेब असतील, जाधव बापू असतील, प्रतापराव देशमुख असतील, गोकुळ शेठ असतील, गुंडेकर काका असतील, बावडीचे आमचे प्रतापराव असतील, अशी ही जुनी माणसं, अनेक नावं घेता येतील मला. या सगळ्यांनी या तालुक्याच्या उभारणीकरता रक्त ओतलं, धरण झालं, पुनर्वसन झालं, पाणी परवानग्या मिळाल्या, रस्ते झाले, शाळा झाल्या, हायस्कूल झालं, कॉलेज झालं, इंजिनिअरिंग कॉलेज झालं, पॉलिटेक्निक कॉलेज झालं, एनटी समाजाकरता वस्ती झालं, महिलांच्या करता वसतिगृह झालं, वीस बावीस हायस्कूल आपण काढले, कालठण लेक हायस्कूल आपण काढलं आणि आज पस्तीस हजार मुलांना या इंदापूर तालुक्यामध्ये शिक्षण देण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या सगळ्या सहकार्याने केलेलं आहे. तुम्ही काय केलं? काढली का पिठाची गिरणी तरी दहा वर्षाच्या पेक्षा? मलिदा खाल्ला हा एवढं माहिती. काय मलिदा म्हणजे काय? अहो अमोल विषय म्हणले कुत्रं सुद्धा डांबर उकरायला लागले आता, माणसं तर सोडूनच द्या आता संपूर्ण. माणसाने उकरलं म्हणतील ही भाऊच्या पार्टीचा म्हणून डांबर उकरतो, आता कुत्रं कोणाच्या पार्टीचा आहे? त्यांनी नुसती अशी लात जरी मारली तरी कुपडा उडतोय वर संपूर्ण. तुम्ही निर्माण काय केलं सांगा? लावल्या कोणाला नोकऱ्या? काढल्या एखादी संस्था? दिला रोजगार कोणाला? काय केलं काय दहा वर्षाच्या काळामध्ये? आज आम्ही दहा वर्ष मी तर कुठल्या पदावर नाही सांगतो. ठीक आहे, दोन वेळा लोकांनी नाकारलं असेल, आम्ही ते आनंदानं स्वीकारलं असतो. आम्ही पदाकरता लढणारी माणसं नाही. दहा वर्ष कोणतं पद होतं माझ्याकडे? उजनीच्या पाण्याच्या करता आपण रस्ता रोको केला, वीज आंदोलन केलं आपण, रात्रभर थंडीमध्ये आपण त्या सबस्टेशनला काकडं झोपलो सुद्धा. दुधाला दर नाही म्हणून आंदोलन केलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून आपण आंदोलन केलं, बंधाऱ्यामध्ये पाणी नाही म्हणून आपण आंदोलन केलं, बुडीत बंधाऱ्याकरता आंदोलन केलं. तुम्ही काय केलं?
आम्ही म्हणजे सहा हजार कोटी रुपये आणले. कोणतं सहा? तो जरा कालठणची यादी सुद्धा आहे आमच्याकडे, दुर्बिणीने बघावं लागते. सहा हजार कोटीतला हिस्सा कालठणला किती आला? पण तुम्ही सहा हजार कोटी आणले म्हणता, साड्या का वाटल्या तुमच्या? आतापर्यंत कोणी साड्या वाटल्या का? खरं सांगा मला, मी आरोप करत नाही, मी वस्तुस्थिती विचारतोय आपल्याला. बरं, साड्या वाटण्यासाठी दिलेले पाच कोटी रुपयाचा तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? साड्या देणारा तो साखरेचा व्यापारी कोण आहे? आम्हाला नाव माहिती होती, वेळेवर सांगू आम्ही. पण तुम्हालाच का त्यांनी साड्या दिल्या पाच कोटीच्या? मला का दिल्या नाही तेवढं? मी वाटले असते. ठीक आहे, तू त्या कॉन्ट्रॅक्टरने तुम्हाला साड्या दिल्या तर आम्हाला पोशाख द्या, आम्ही पोशाख वाटतो. तुम्हालाच का दिल्या? तिकडं पर्यंत अजित पवारला का दिले नाही? करमाळ्याला का दिले नाही? माढ्याला का दिले नाही? तुम्हाला कसं काय मिळाल्या? हे काय जनतेला कळत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं आता हे सरकार बदलल्याशिवाय पर्याय नाही. काय शेतकऱ्याची अवस्था आहे बाबा सांगा? दुधाला भाव आहे का? तुम्ही डेअरी मिनिस्टर होता, काय केलं? का बरं एखादा प्रकल्प दुधाचा आणला नाही तालुक्यामध्ये? तुम्हाला कोणी अडवलं होतं का? तुम्ही अडीच वर्ष त्या खात्याचे मंत्री होता, तुम्ही फॉरेस्टचे मंत्री होता, फॉरेस्ट खात्याचे, वन विभागाचे. किती लोकांची घरं पाडली, किती लोकांच्या घराला बुलडोजर लावला? तुम्हीच लावला का नाही? आम्ही नाही. मग तुम्ही या पदावर असताना तालुक्याकरता केलं काय? आता एक नवीन मुद्दा काढला, म्हणतात पाच टीएमसी पाणी मी विरोध केला म्हणून रद्द झाला असं माझ्यावर आरोप केला. आता मी रद्द करणार कोण? मी दहा वर्ष सभागृहात गेलो नाही, दहा वर्ष मी मंत्रालयात गेलो नाही, दहा वर्ष मंत्रिमंडळाचा माझा काय संबंध राहिला नाही. मग नेमकं झालं काय? मी कुठे गेलो, मी कुठे आडवा आलो? आता इथं बरंच मला वाटतं माझं भाषण लाईव्ह दाखवलं, पंचवीस तीस हजार लोक माझं लाईव्हचं भाषण बघतात, माझ्या मोबाईलवर आलं सगळं. माझा सवाल आहे त्यांना, सांगतो, खुलं आव्हान आहे, जर राज्य सरकारने जर पाच टीएमसी पाण्याचं मंजुरीचं पत्र करा, व्हायरल करा, मंजुरीचं पत्र व्हायरल करा, जर आला असेल पाच टीएमसी पाणी, आम्ही तुमचं स्वागत करू. मी येतो सगळ्यात पुढे तुमचं अभिनंदन करायला. तालुक्याकरता मिळालं तर आम्हाला अभिमान आहे. माझ्याकडे जे पत्र आहे ते पत्र फक्त सर्वे करायचं पत्र आहे. कुणाचं? तत्कालीन जयंत पाटील त्या खात्याचे मंत्री होते आणि तुम्ही सर्वे करा असं पत्र आहे. तर सर्वे करायला सुद्धा सोलापूरच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी विरोध केला आणि ते प्रकरण मंत्रालयात गेलं. आणि मग पवार साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं की तो वाद लागलेला आहे सर्वे करायच्या संदर्भामध्ये, म्हणजे अजितदादा वगैरे काय म्हणले ते पत्र त्यांनी विड्रॉ केलं, सर्वे करायचं पत्र. आता जे तीस वर्ष प्रशासनामध्ये काम करतात त्यांना जर मंजुरीचं पत्र आणि सर्वेक्षणाचं पत्र ह्यातला जर फरकच कळत नसेल तर इंदापूर तालुक्याचं नशीब बलवान आहे. आज राज्यामध्ये परिवर्तनाची हवा आहे, लक्षात ठेवा. सरकार बदलणार आहे. मी आपल्या सर्वांना जबाबदारीने सांगतो, मी खोटं बोलणाऱ्यातला माणूस. जनतेने ठरवलंय महाराष्ट्रामध्ये की राज्याची विस्कटलेली घडी, राज्याची झालेली आर्थिक दुरावस्था, शेतकऱ्याच्या विरोधात घेतलेले निर्णय, महिलांच्या करता कुठल्या प्रकारची मदत नाही, आपल्या राज्यातले उद्योगधंदे गुजरातला चालले, समाजा समाजामध्ये आरक्षणाचा तेढ निर्माण करून देण्याचं केलेलं चुकीचं काम, असे असंख्य प्रश्न आहेत की ज्या प्रश्नामुळं आज लोकांना सरकार बदलायचे. मी आपल्याला दाव्यानं सांगतो, महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, याबद्दल शंका बाळगू नका. सरकार जर येणार असेल महाविकास आघाडीचं तर मग आपल्या तालुक्याचा आमदार सुद्धा हा कोणाचा असला पाहिजे? का असला पाहिजे? उद्या जर सत्तेचं वाटप झालं त्या सरकारमध्ये तर कदाचित तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर फार मोठा अधिकार सुद्धा या इंदापूर तालुक्याला मिळू शकतो. हाही विचार मला वाटतं आपण
सरकारच बदलणार नाही तर चार पाच नंबरला कॅबिनेट मंत्री म्हणून शपथविधी होणार.
आणि म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं आहे, बघा, माझा व्यक्तिगत तर काही स्वार्थ नाही. काय तुम्ही मला वीस वर्ष आमदार केलं, मंत्री झालो, पुन्हा आमदार करचाल, पुन्हा मंत्री होईल, माझा व्यक्तिगत काय स्वार्थ आहे?
काम करायचं ते ह्या तालुक्याच्या प्रश्नांच्या करता काम, काम करायचं ते नव्या पिढी करता काम करायचं. बदल घडवायचा आहे तो इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या संदर्भातला बदल घडवायचा आहे. योजना आणायच्या ते इंदापूर तालुका आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा करायचा. धोरणं राबवायचे ती सामान्य माणसाला रयतेचं राज्य आलं असं वाटलं पाहिजे. प्रशासन आपल्या दारामध्ये आहे. कुठलाही सामान्य माणूस जर कचेरीमध्ये गेला, पोलीस स्टेशनला गेला, पंचायत समितीत गेला, बोर्डाच्या ऑफिसमध्ये गेला, ए आर ऑफिसमध्ये गेला, तर त्या माणसाला सन्मानानं वागणूक मिळाली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्याने उठून त्या माणसाचं काम केलं पाहिजे. हे प्रशासन आपल्याला मित्रांनो द्यायचं होतं. प्रशासन ते आपल्या तालुक्यात नव्हतं अशातला भाग नाही. मोठ्या भाऊंच्या काळात सुद्धा अधिकारी असे पळून काम करायचे. आपल्या वीस वर्षाच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला विरोधक होते, आज आहेत उद्याही राहतील, लोकशाही आहे. पण आम्ही कधी विरोधकाचं नुकसान केलं नाही, न कधी खुनशी भावना त्या ठिकाणी आम्ही बाळगली नाही. पण ही माणसं मात्र काय राजकारण करतात हे आपण जोडून बघितलं. अहो, गावातला माणूस गावात ठेवला नाही, भावकीतला माणूस भावकीत ठेवला नाही. मोठी घरं कशी फुटली पाहिजे, सगळ्याचीच घरं मोठी आहेत, कोणाची भावकी लहान आहे सांगा मला? तिथं बसलेलं कोणाची भावकी लहान आहे? आपण तर बेट बदलायला लागलो आता, काय सुटकी भावकी आणि काय नॉन सुटकी भावकी, बरोबर आहे? आहे घरं मोठी झाली सगळ्यांची. हे असलं राजकारण तालुक्यात नव्हतं आपल्या कधी. ठीक आहे, निवडणूक उद्या संपून जाईल, झाले आठ दिवस झाली निवडणूक राहिली, आता पुन्हा ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या भाकरी, काय बदल काय होणार? पण एक लक्षात ठेवा मात्र, आता जी जी माणसं आज आपल्याला सोडून गेलेली आहेत, जोपर्यंत जीवात जीव असेपर्यंत त्यातल्या एकाही माणसाला परत आमच्या दारात सुद्धा स्थान मिळणार नाही, हे मला याद आहे. हा बदल मात्र मी केलाय. मला माहिती निकाल लागला की हार घाला पडली हीच पुढे येतील बघा. पण मी बी दहा वर्षामध्ये प्रत्येकाची डिक्शनरी तयार करून ठेवली आहे.
लोकांनी आनंद उत्सव केला गेल्यामुळे डायरेक्ट जनता तुमच्यापर्यंत पोहोचू शकते.
हा, गरज आहे, गरज आहे, हे म्हणतो ती बरोबर आहे. ही माणसं गेल्यामुळं माझं टेन्शनच गेलो संपूर्ण.
शुद्धीकरण झालं, शुद्धीकरण.
त्यामुळं तुम्हाला डायरेक्ट मला भेटता येतंय, मला डायरेक्ट तुम्हाला भेटता येतंय. त्यामुळं आपल्या सर्वांची जबाबदारी आता आहे. बघा, आपल्या तालुक्यामधलं अर्थकारण कशावर अवलंबून आहे? साखर कारखाना, तुपसण.
पतपुरवठा, प्रशासनातली कामं, चांगल्या शैक्षणिक सुविधा, चांगलं आरोग्य, चांगल्या आरोग्याच्या सुविधा हे तालुक्याला गरजेचं आहे. आणि म्हणून चौदा ते चोवीस कुणी उठायचं त्या कर्मयोगी कारखान्याबद्दल बोलायचं. काय आम्ही काय चोऱ्या केल्यात का काय केलं? पण मला सांगा, ही बोंबलणारी बोलणारी जी माणसं आहेत, तुम्ही एक नट तरी बसवलाय का त्या कारखान्यात? सांगा बरं. समजा आम्हाला कारखाना चालवायला येत नाही, लढवा इलेक्शन घ्या की ताब्यात, कोण नाही म्हणजे तुम्हाला, जनता ठरवून कोणाच्या ताब्यात द्यायचं. पण तुमच्या ताब्यात छत्रपती साखर कारखाना सत्तावीस वर्ष तुमच्या ताब्यात आहे, तिथं काय दिवा लावला? सहाशे सतरा कोटी रुपयाचं कर्ज, स्थावर मालमत्ता चारशे तीस कोटी, कामगारांचं थकीत वेतन आणि फरक एक्केचाळीस कोटी, बेचाळीस कोटीच्या ठेवी माघारी काढल्या. दहा वर्ष निवडणूक नाही, दोन वर्ष वार्षिक साधारण सभा नाही. हा तुमचा अजब कारभार. आणि इथं यायचं आपल्या कारखान्याबद्दल बोलायचं. मी अभिमानानं सांगेन, या परिसरामध्ये जी आर्थिक सुबत्ता झालेली आहे, आपण या पवित्र ठिकाणी बसलेलो आहे, प्रामाणिकपणे अंतःकरणाला विचारा, हा सगळा बदल कशामुळे झालाय? फक्त कर्मयोगी साखर कारखान्यामुळे झालेला आहे. हे आपल्याला मित्रांनो विसरून चालणार नाही. ठीक आहे, जरासा मागं पुढे काय गोष्टी घडल्या असतील, संस्था आहे शेवटी, ते चढ उतार असतात. पण आज चिंता करू नका, दहा वर्ष राजाश्रय नसल्यामुळं आपली आर्थिक कोंडी त्या माणसाने केली. त्याच्या मागे एक षडयंत्र आहे. हर्षवर्धन पाटलाला रोखायचं असेल तर ह्यांच्या संस्थेचा पतपुरवठा बंद करा, रसद बंद करा. एकदा संस्था मोडल्या, बंद पडल्या, तर आपण मोकळं झालो या तालुक्यात कसंही वागायला सांगतो. हे षडयंत्र आहे. तुमचा माझा संसार प्रपंच आज चार पिढ्या झाला आपण काम करतोय. बावन्न साली ज्या पंजोबाने मतदान केलं त्याचं परतून आज आम्हाला मतदान करतो. ते भाग्य लागतं, उगाच माणसं जवळ नाही. मला नव्याण्णवला मतं किती पडली, दोन हजार चौदाला मतं किती पडली, दर पाच वर्षाच्या निवडणुकीला दहा बारा पंधरा हजार मतं दर पाच वर्षाला वाढत गेली. ठीक आहे, दोन वेळा पराभव झाला आपला, पण याचा अर्थ असा नाही की अँटी इन्कम्बन्सी आपल्या विरोधामध्ये काहीतरी लाट आहे, लोकांनी आपल्याला नाकारलं असं नाही. काही ठराविक माणसं अशी आहेत की व्यक्ती द्वेषाने पेटलेली आहे, त्यांना कसलंच आमचं बघवत नाही. काय कोणाचं केलंय मी कोणाचं ठाऊक.
ठीक आहे, आता तुम्ही तर आहे ना सगळे माझ्या बरोबर आहे का नाही? बघा, नाही तर माझा एकट्याचाच कुठेतरी बळी जायचा. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. कुणी राहिलं कोणी गेलं तरी सुद्धा हर्षवर्धन पाटील डगमगणार माणूस नाही. जोपर्यंत तुम्ही माझ्या मागं आहे तोपर्यंत ह्या तालुक्यातला विजय हा आपलाच होणार आहे. याबद्दल आता बरेच समाज आहेत, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, इतर समाज आहे, सगळे समाज आपल्या बरोबर आहेत. आपण कधी जातीपातीचं राजकारण नाही, कधी भेदाचं राजकारण आपण नाही. त्यामुळं विषय बोलण्यासारखे बरेच आहेत. आता लाडकी बहीण एक योजना आणली बघा, ठीक आहे. लोकसभेला बहिणींनी दणका दिल्यामुळे भाऊ जागा झाला. आता त्यातला कोणता नेमका खरा भाव आहे ती कळेना आम्हाला. एक भाव म्हणतोय मीच योजना आणली, दुसरा भाव म्हणतोय माझ्या नावाने योजना आहे, तिसरा भाव म्हणतोय मीच देव माणूस आहे, माझ्या नावाने योजना आहे. आता त्या बहिणीला प्रश्न पडला की ह्यातला माझा खरा भाव कोणता आहे. आणि पैसे दिले फक्त नोव्हेंबर महिन्याचे, म्हणजे वीस ला मतदान आहे, तेवीस ला निकाल आहे, पुढचं काय सांगता येत नाही. एका बाजूला लाडकी बहीणला पैसे दिले आणि दुसऱ्या बाजूला सतराशे रुपये तेलाचा डबा हा सत्तावीसशे रुपयावर गेला. गेला का नाही? शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर पाचशे रुपयावर गेला. म्हणजे ही महागाई कुठं वाढली? म्हणजे इकडून काढलं तिकडं घातलं आणि त्याच्यापेक्षा डबल काढलं आणि तिसरीकडे घातलं. म्हणजे अशा पद्धतीनं फक्त निवडणुकीचं पॅकेज आहे बघा. हे पॅकेज कशाचं आहे? निवडणुकीचं आहे. आणि लाडकी बहीण योजना तर केली, पण त्याला कर्जमाफी करायला पाहिजे, लाईट बिल माफ करायला पाहिजे होतं, पुन्हा नव्याने शेतकऱ्याला कर्ज द्यायला पाहिजे होतं, साखरेचे दर वाढवायला पाहिजे, दुधाचे दर वाढवायला पाहिजे, अनुदान पाच रुपयाचं दहा रुपये करायला पाहिजे होतं. हे राहिलं करायचं. आणि मला असं वाटतं त्यामुळं शेतकरी वर्ग हवालदिल झालेला आहे. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ मित्रांनो या ठिकाणी काही घेणार नाही, पण आज तुमची जबाबदारी घ्या. आहे ना तुमची जबाबदारी? एवढ्या वेळेस काम करा सांगतो, अभी नाही तो कभी नाही, आता नाही तर परत नाही, परत पश्चाताप करून उपयोग नाही. किती पश्चाताप जरी आपण नंतर केला तर ती वेळ परत येणार नाही.
अठरा तारखेला पवार साहेबांची एक वाजता इंदापूरला आपल्या प्रचाराची सांगता सभा आहे. उमेदवार म्हणून आणि पक्षाच्या सगळ्या वतीने मी आपल्याला जाहीर निमंत्रण देतो. एक अर्धा दिवस काढा सर, जेवढा मतदार आपला आहे ना तेवढा इंदापूरला घेऊन या. आणचाल का नाही? नुसतं होय म्हणू नका, एकदा येऊ द्या सगळ्यांना. म्हणजे सांगता या उमेदवारांचा करू आपण. आणि नवीन
पवार साहेब पवार साहेबांची सभा झाली की तो उमेदवार आतापर्यंत निवडूनच आले.
तू ये पण सभेला, हा नाही तर इथं बसून भाषण करायचं होतं. त्यामुळे आपण सर्वांनी त्या सभेला आपण यावं आणि मग खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्यामधलं जे परिवर्तन होणार आहे, मी आताच मोटरसायकल एका तरुणाला सांगितलं, म्हटलं निवडणूक जी आहे ना ती आता जनतेच्या हातात गेलेली आहे. बरोबर आहे का नाही सांगितलं? जनतेच्या हातात निवडणूक गेली. ज्यावेळेस एखादी लोकशाहीमधली चळवळ जनतेच्या हातात जाती त्यावेळेस जनतेने ठरवलं असतं काय करायचं आपल्याला. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत आता कसलाही विचार न करता आपण अशा दोन मशीन येतील बघा आपल्याकडे, एक आहे आणि अजून एक मशीन आहे आणि त्या चार नंबरला माझं नाव आहे. आता इलेक्शन कमिशननी फोटो पण टाकलाय तिथं, तसा माझा चेहरा जरा बरा आहे, तुम्हाला तसं काय म्हणजे अडचणी वाटणार नाही. आणि त्याच्या पलीकडं तुतारी वाजवणारा माणूस हे इथं असं बटन दाबलं असा आवाज येईल, आवाज आला की ओळखायचं. त्यामुळे आपण चार नंबरला, आपण काय दोन नंबरची माणसं नाही बरं का, आपल्या डिक्शनरीमध्ये दोन नंबर नाही सोडा. मागचं हुशार लगेच कळतं बरं का. तुमच्या मतावर जे दोन नंबर झाले ते आता बाजूला करा आणि खऱ्या अर्थानं भाऊंच्या विचाराचा एक चांगला माणूस, पवार साहेबांच्या विचाराचा एक चांगला माणूस या इंदापूर तालुक्याच्या साडेपाच लाख लोकांची सेवा करण्याची संधी आपण द्याल हा विश्वास व्यक्त करतो. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो.